चला, परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या ऑनलाईन फाउंडेशन कोर्समध्ये 11 स्टँडर्डच्या. तर आता मागचे सगळे टॉपिक झाले आपले, चार टॉपिक्स, तीन टॉपिक कव्हर झालेले आहेत. आता पुढचं आहे Trigonometry. तर Trigonometry जे तुम्हाला 9 10thला होतं ना, ते तर आहेच, ते तर तुम्हाला लागणारच आहे. प्लस त्याच्या पुढे पण बरंच काही गोष्टी आहेत, ते आपल्याला 11 12thला लागतील. तर आता थोडंसं आपण 9 10ची रिव्हिजन करून घेऊ. तर सगळ्यात पहिले जे आपल्याला लागतं ना महत्वाचं, तो Trigonometry टेबल. कोणता? 0 degree, 30 degree, 45 degree, 60 degree, 90 degree एवढेच लागणार आहे. तर तो टेबल आहे ना तुमचा, एकदम लर्नच पाहिजे, एकदम पक्का लर्न पाहिजे. तर ज्या मुलांचा टेबल लर्न नाहीये किंवा ज्यांना आठवत नाहीये, विसरल्यासारखं होतंय, त्यांना परत एकदा मी टेबल सांगते. हा टेबल व्यवस्थित शिकून घ्या आणि तो लर्न झाला पाहिजे. ठीक आहे, चला स्टार्ट करा. माझ्या सोबत सोबत लिहिलं तरी चालेल. हा, सगळ्यात पहिले काय लिहायचं? 0, 1, 2, 3, 4, 4 पर्यंत. ही छोटीशी ट्रिक आहे Trigonometry टेबल लक्षात ठेवण्याची. 4 पर्यंत लिहिलं. Then divide by 4, 0 by 4, 1 by 4, 2 by 4, 3 by 4, 4 by 4. Simplify. 0 by 4 is झिरोच होतो. 1 बाय 4 हे कट होऊन हाफ, 3 बाय 4 कट होऊन 1. ठीक आहे. आणि नंतर घ्यायचं यांचं स्क्वेअर रूट सगळ्यांचं. झिरोचं root 0, 1 by 2, 1 by root 2, root 3 by 2 आणि 1. तर ह्या ज्या सर्व व्हॅल्यूज मिळाल्या ना, ह्या आपल्याला साईनच्या व्हॅल्यूज मिळाल्या. म्हणजे 0 degree, 30 degree, 45 degree, 60 degree, 90 degree. ठीक आहे. तर साईन रेशो जो असतो तो 0, हाफ, 1 by root 2, root 3 by 2 आणि 1. या सर्व साईनच्या व्हॅल्यू मिळाल्या. म्हणजे sine 0 0, sine 30 half, sine 45 1 by root 2, sine 60 root 3 by 2 आणि साईन 90 1. आता कॉसला काय करायचं? तुम्ही याच व्हॅल्यू उलट्या लिहा. Cos 0 1, root 3 by 2, 1 by root 2, 1 by 2, 0. उलट्या लिहिल्या, लक्षात येते ना? शेवटची व्हॅल्यू पहिले लिहिली, असं उलट करत करत गेलो. हा, आता टॅनला काय करायचं? इथेच असं अपॉन करा, छोटस पेन्सिलीने केलं तरी चालेल. Sine upon cos, 0 upon 1 0. इथे 2 2 कट होऊन 1 बाय रूट 3. इथे पूर्णची पूर्ण टर्मची टर्म कॅन्सल होऊन किती येईल? वन. इकडे अपॉन केलं तर टू टू कट होऊन रूट थ्री आणि one upon zero is not defined. या झाल्या सर्व टॅनच्या व्हॅल्यूज. लक्षात येते ना? साईन झालं, कॉस झालं, टॅन झालं. आता सेक बघू. हा, सेक असतं वन अपॉन कॉस. तर वन अपॉन इथल्या इथे one upon one is one, one upon root three by two म्हणजे two by root three, one upon one upon root two वरती जाऊन root two, one upon one upon two म्हणजे टू आणि वन अपॉन झिरो होतो not define. कळलं? हा झाला सेक. कोसेक काय असतं बघा. Cosec is one upon sine. तर वन अपॉन झिरो होईल not defined, one upon half होईल two, one upon one upon root two होईल रूट टू आणि one upon root three by two म्हणजे टू बाय रूट थ्री आणि वन अपॉन वन होतो वन. हे झालं कोसेक. ठीक आहे. Sine, cos, tan, sec, cosec. आता शेवटचं आपलं राहिलं कॉट. कॉट काय असतं? One upon tan, one upon zero not define, one upon one upon root three होईल root three, one upon one is one, हे येईल वन बाय रूट थ्री आणि वन बाय not define असतो झिरो. आलंय लक्षात सगळ्यांना? परत एकदा बघा. पहिले काय करायचे तुम्हाला? सगळं लिहून घ्यायचं, 0 1 2 3 4, नंतर divide by four, simplify, square root. ह्या तुम्हाला सगळ्या साईनच्या व्हॅल्यूज मिळाल्या. बघा, एक मिळालं ना की बाकीचं तुम्हाला काढता येतं त्याच्याप्रमाणे. जसं सांगितलं, कॉसला उलटा फिरवा, टॅनला इथल्या इथे अपॉन घ्या म्हणजे टॅन मिळून जाईल. सेकला वन अपॉन कॉस घ्या म्हणजे सेक मिळेल. कोसेकला वन अपॉन इथल्या इथे घ्या, कोसेक मिळेल. आणि कॉटला वन अपॉन टॅन घ्या म्हणजे कॉटची पण व्हॅल्यू मिळून जाईल. लक्षात आलं? टेबल नीट लिहून घ्या आणि तो रोज थोडे दिवस लिहा. बघा, तुमचा लगेच टेबल लर्न होईल. रोज म्हणजे अगदी जसं आपण जेवण करतो ना तसं रोज टेबल लिहा. एक 15 दिवस लिहा, तुमचा आपोआप टेबल लर्न होऊन जाईल. आणि हा टेबल आपल्याला पुढे कंटिन्युअसली 12th पर्यंत CET, JEE आणि व्हॅल्यूज ना अशा पटापट आठवाव्या लागतात आपल्याला, असं एवढं करण्याची गरज नाही पडणार आणि वेळही नसतो महत्वाचं म्हणजे. त्याच्यामुळे टेबल तुमचा एकदम लर्नच पाहिजे. तर सगळ्यांनी टेबल नीट लिहून घ्या. झूम करते मी थोडंसं.
टेबल तर झाला, आता थोडे आयडेंटिटीज पण डिस्कस करून घेऊ, कारण आयडेंटिटीज पण पुढे आपल्याला डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन सगळ्या ठिकाणी वापरायचे आहेत. हा, तर आयडेंटिटी बघा, sine square theta plus cos square theta is 1. ही झाली आपली पहिली identity. 1 plus tan square theta is sec square theta, दुसरी identity. 1 plus cot square theta is cosec square theta. ही झाली आपली तिसरी आयडेंटिटीज. आयडेंटिटी आपल्याला सारख्या लागतात पुढे 12th, CET, JEE पर्यंत पुढे, म्हणजे तुम्ही जेवढं मॅथ्स शिकाल ना पुढे पण इंजिनिअरिंगला, सगळीकडे ह्या आयडेंटिटीज तुम्हाला लागणार आहे. आता तर आपल्याला Trigonometry खूप लागणार आहे आणि 12वीला कॅल्क्युलस पार्ट जो आहे, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, तिथे तर याचा वापर प्रत्येकच ठिकाणी करावा लागतो असं समजलं तरी म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे हे ना हे तुमचं खूप पक्क झालं पाहिजे. हा, तर तीन आयडेंटिटीज लिहून घ्या, एकदा हाताखालून गेलंच पाहिजे सगळे फॉर्म्युले. हा, नुसतं असं ऐकल्यासारखं ऐकलं की तेवढ्यापुरतीच कळतं, पण लिहिल्याने ना तुमचं ते जास्त पक्क होतं बघा. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित लिहून घ्या. हे झालं आयडेंटिटीज. ठीक आहे. आता काही बेसिक, एकदम बेसिक बेसिक फॉर्म्युले, जसं की tan theta into cot theta is 1. खूप बेसिक आहे हे, हे सगळं खूप बेसिक आहे, पण हे लागणाऱ्या गोष्टी, त्याच्यामुळे एकदा ह्या अशा नीट केल्या ना की पुढे मग तुम्हाला सतत ते आठवण्याची किंवा खूप रिवाईज करण्याची गरज नाही. ठीक आहे, हे झालं पुढचं. आता बघा, त्याच्यानंतर sec theta is 1 upon cos theta, cosec theta is 1 upon sine theta. पुढचं बघा, आता हे जे पुढचे फॉर्म्युले आहे ते तुम्हाला नाईन्थला असतील कदाचित. 90 minus theta is cos theta, cos 90 minus theta is sine theta. परत एकदा बघा, साइन 90 मायनस थिटा होतो कॉस थिटा आणि cos 90 minus theta is sine theta. त्याच्यानंतर tan 90 minus theta is cot theta आणि cot 90 minus theta is tan theta.
तर हे सगळे महत्वाचे आपले जे फॉर्म्युले आहेत हे सध्या सगळे नाईन्थ आणि टेन्थला झालेले. बहुतेक ना मला असं वाटतं की हे दोन फॉर्म्युले काही जणांना असतील, काहींना नसतील. स्टेट बोर्ड वाल्यांना कदाचित हे फॉर्म्युले नसतील. तर हे पुढे येतं आपलं अलाइड अँगलमध्ये. आता फक्त लिहून घ्या आणि लक्षात ठेवा, sine 90 minus theta is cos theta, cos 90 minus theta is sine theta, tan 90 minus theta is cot theta, cot 90 minus theta is tan theta. आता याच्याबद्दल जे काही डाऊट असेल ना ते तुम्ही कमेंटमध्ये मला विचारून घ्या, काय असेल ते क्लिअर करून घेऊ आपण. लक्षात आलं? फॉर्म्युले नीट लिहून घ्या. आता याच्यावरचे क्वेश्चन्स जे तुम्हाला बेसिक बेसिक क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात ना आत्ता फाउंडेशनसाठी, ते म्हणजे जसं की sine 30 cos 60 plus tan 45 into sec 45, find the value of, अशा टाईपचे क्वेश्चन्स आहे. हे कसे सोडवायचे हे तर तुम्हाला माहिती आहे. टेबलवरनं डायरेक्ट व्हॅल्यूज टाकून देऊ. साइन 30 येईल हाफ, कॉस 60ची व्हॅल्यू पण हाफ आहे, टॅन 45 वन आणि सेक 45 आहे √2. हे बेसिक सम्स आहे की जे आता आपल्याला फाउंडेशनला करायचे. तुम्हाला मी PDF टाकणार आहे ते ह्या बेसिक सम्सची, तेवढे पक्के करून घ्या. हा, आता साइन 30 हाफ आहे. ज्यांना अजूनही टेबल नीट लर्न नाही झालाय, टेबल समोर ठेवून मग व्हॅल्यूज टाका पाहिजे. तर साइन 30 हाफ आहे आणि कॉस 60 बघा, कॉस 60 पण हाफच आहे. So 1 by 4 plus 1 into √2. So final answer 1 plus 4 upon 4 into √2, that is 5 √2 upon 4. ठीक आहे. हे बेसिक सम्स जे आहे त्याचे चार पाच सम्स आपण सॉल्व्ह करून घेऊ. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Trigonometry पार्ट तर झाला, हे एकदम बेसिक आहे. अजून आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. म्हणजे जसं जसं सिलेबस पुढे पुढे जाईल तसे Trigonometry खूप डीप डीप जायचंय आपल्याला. मग प्रत्येकाचे डोमेन, रेंज, वेगवेगळ्या भरपूर काही गोष्टी आहेत, पण इथून हे तुमचं पक्क हवं म्हणून हे पहिले करून घेऊ आपण. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये ॲज युजल आपला नेहमीचा दुसरा पुढचा टॉपिक असेल फाउंडेशनचा. तोपर्यंत होमवर्क सगळेजण करताय असं मी कन्सिडर करते. मला मेल करायचा आहे आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल. शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.